शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी आठ हजार पाचशे रुपये. लातूर. मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे व उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी उदगीर तालुक्यातील हेर आणि लोहारा शिवारात अतिवृष्टीने झालेल्या नुकसानाची पाहणी करून शेतकऱ्यांशी संवाद साधला. या ठिकाणी पंचनामे त्वरित करावे असे आदेशसुद्धा देण्यात आलेले आहे. तर शासन निर्णयाप्रमाणे कृषी पिकांच्या नुकसानासाठी पीक विमा दाव्यासाठी प्रति हेक्टर सहा हजार आठशे रुपये ऐवजी आठ हजार पाचशे रुपये प्रति हेक्टर सुधारित मदत या ठिकाणी शेतकऱ्यांना मिळणार आहे. आणि बागायती पिकांच्या नुकसानाची भरपाई तेरा हजार पाचशे रुपये प्रति हेक्टरवरून सतरा हजार रुपये प्रति हेक्टर इतकी मदत वाढली असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आता मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी काही महत्त्वपूर्ण सूचना आणि आदेश दिलेले आहेत, ते आपण पुढील प्रमाणे पाहूया. तर मुसळधार पावसामुळे झालेल्या नुकसानाची ताबडतोब पंचनामे करावेत, मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे. आपदग्रस्तांना तातडीने मदत उपलब्ध करून देण्याच्या विभागीय जिल्हा प्रशासनाला सूचना. गेल्या दोन दिवसापासून अनेक जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसामुळे मोठे नुकसान आणि नुकसानाची पंचनामे आणि मदतीची कारवाई त्वरित करण्याच्या सूचना. पिकांचे झालेले नुकसान, घरांची पडझड, पशुधनाची हानी अशा सर्व बाबींची माहिती पंचनाम्यात घेण्यात येणार आहे. अतिवृष्टीमुळे तात्पुरते स्थलांतर केलेल्यांना आवश्यक त्या सुविधा आणि मदत देण्याच्या सूचना विभागीय आयुक्त, जिल्हा प्रशासन, आपत्ती व्यवस्थापन, मदत व पुनर्वसन विभाग, स्थानिक नगरपालिका, महानगरपालिका, ग्रामपंचायती, पोलीस प्रशासन आदी सर्वांना समन्वयाने कामकाज करण्याचे निर्देश. आपत्ती व्यवस्थापन कक्ष चोवीस तास सुरू ठेवून याद्वारे मदत आणि पुनर्वसनाचे संनियंत्रण, स्थलांतर केलेल्या तात्पुरते निवारे उभे करणे, कपडे, अन्न, शुद्ध पाणी, औषधे इत्यादी जीवनावश्यक वस्तूंचा पुरवठा करण्याचे निर्देश. पाटबंधारे विभाग, हवामान खाते यांच्याशी समन्वय ठेवून लोकांना वेळोवेळी आवश्यक माहिती त्वरित द्यावी. आपदग्रस्तांना लोकांच्या मदतीसाठी आपत्कालीन हेल्पलाईन आणि कंट्रोल रूम त्वरित कार्यरत करण्याच्या सूचना. विद्यार्थ्यांची सुरक्षित लक्षता घेता शाळा आणि महाविद्यालय संदर्भातील स्थानिक परिस्थिती लक्षात घेऊन जिल्हा प्रशासनाने निर्णय घेण्याचे आदेश. पाऊस परिस्थिती, बाधित क्षेत्र, धरणामधील पाणी पातळी, स्थलांतरित लोकांची संख्या, झालेल्या नुकसानाची माहिती याबाबत वेळोवेळी सादर करण्याच्या सूचना या ठिकाणी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी दिलेल्या आहेत. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.